कुठे रे आपण? अंबानीच्या घराजवळ. हे बघा, माझ्या मागे आहे अंबानीचं
अँटिलिया हाऊस.
अँटेलिया हाऊस आणि हे माहीत नाही कोणाचं आहे तर, पण त्याच्यापेक्षाही उंच आहे. आणि माझ्या मागे आहे अँटेलिया हाऊस. चला, मी तुम्हाला दाखवते. चला पोरांनो.
अरे याचं
अँटेलिया हाऊस पाहायला जातो.
गेटच्या समोर जाऊन फोटो काढू.
खूप गर्दी आहे इथं. हे लोहाचं काय आहे इथे? लोहाची एक बिल्डिंग आहे जी की खूप मोठी लोहाची बिल्डिंग. इकडे अँटेलिया हाऊस आहे आणि इकडे आणखी एक आहे.
त्या साईडने चल.
पप्पा कुठे गेले? काय लाईट लागली आहे मस्त झाडाला. ट्रॅफिक आहे समोर, मस्त झाड आहे आणि झाडाला मस्त लाईट्स आहे. बघा. झाडाला लाईट्स पण किती मस्त लागली आहे. अख्खे झाड पहा ना, पूर्ण झाडाला light. ते म्हणजे अँटेलिया हाऊस. बघा, हे आहे अँटेलिया हाऊस अंबानीचं, मुंबईमधला सगळ्यात मोठा उद्योगपती.
तर हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हे बघा, आपण आज मुंबईच्या दर्शनमध्ये आपला ब्लॉग आहे. हिरोईनचे वगैरे आपण घरं बघितले, त्यानंतर आज बघणार आहोत ते म्हणजे अंबानी हाऊस. तर मी तुम्हाला या आधीच दाखवलेलं आहे अंबानी हाऊस. तर हे आहे anteliya ambani house आणि ती खूप सारी सिक्युरिटी होती.
Haji Ali dargah पाहायला. मागे पूर्ण दुकानं सुटले. आता हा रस्ता लागला, शायद इथून बिल वगैरे बनेल.
तर अंबानी हाऊसच्या जवळच आहे ते म्हणजे Haji Ali dargah. तर हाजी अलीला आपण आलेलो आहोत. तर हा रस्ता लागलेला आणि बारीक बारीक पाऊस येत होता, त्यातल्या त्यात हा पूर्ण म्हणजे आता इथून समुद्रामधूनच आपल्याला जायचं आहे. हाजी अली समुद्रामधूनच जायचं आहे. त्यातल्या त्यात हे वरती दुकान आहे, म्हणजे सॉरी अंदर दुकानं आहेत आणि त्याच्यावरती मला वाटतं रोड आहे असं काहीतरी आहे. आणि हे बघा इथे म्हणजे हा आधी नव्हता पण आता आता झालेला आहे. आणि खालती खूप सारे दुकान लागलेले होते तिथे, म्हणजे खूप स्वस्त सामान होते, बॅग्स, चप्पल्स, मुलांची खेळणी वगैरे, आणखी बायांची वगैरे सजण्या नटण्याचे वगैरे सामान भरपूर होते आणि कमी किमतीत होते तसे बऱ्यापैकी. तर इथून हा एवढासाच रस्ता आहे आणि इथून जाताना जरा जपूनच जायचं, कारण इथे चोरांची वगैरे संख्या काही कमी नाही. खूप सारे चोर इथे मिळून जातील तुम्हाला, म्हणजे होतात बऱ्यापैकी इथे चोरी होतात असं म्हणतात. तर चला आता इथून आता आपल्याला हाच रस्ता आहे जो की हाजी अली दर्गाला जाऊन मिळतो. आणि 5-6च्या नंतर हाजी अली दर्गासुद्धा बंद होते, कारण दोन्ही साईडनी समुद्र आहे आणि समुद्राच्या मधनं साईड साईडनी गोटे आहेत. आणि हा आधी कच्चा रस्ता होता, पण आता मात्र त्यांनी छान रोड, सिमेंटचा रोड वगैरे बनवलेला आहे. तर बघा दोन्ही साईडनी तुम्हाला अगदी समुद्राच्या मध्ये आहे हाजी अली आणि दोन्ही साईडनी जे आहे ते बिल्डिंग्स वगैरे तुम्हाला दिसतात आणि त्याच्या दोन्ही साईडनी समुद्र, तो समुद्राच्या मध्येच आहे. आणि इथे जी मुराद मागतात ती पूर्ण होते असं म्हणतात. त्याच्यामुळे हाजी अली हे खूप फेमस आहे आणि हाजी अलीवर भरपूरशी गाणी वगैरे तुम्हाला म्हणजे मिळून जातील, कारण इथे खूप म्हणजे हिरो वगैरे खूप मोठ्या प्रमाणात हे इथे येतात आणि त्याचबरोबर बघणाऱ्यांची वगैरे संख्या भरपूर प्रमाणात इथे असते. तर आता आमचंसुद्धा दर्शन म्हणजे आम्ही आता आजचा हा ब्लॉगच होता जिथे आपण काही हिरोंची वगैरे घरं वगैरे बघितली, त्यानंतर पॉलिटिशियन्सची घरं बघितली, नेता लोकांची, आणि त्यानंतर आपण अंबानी हाऊस वगैरे बघितला, बिझनेसमॅन. आता आपल्याला आहेत, आता आपल्याला इथे जवळच आहे हाजी अली. आता आपण जेव्हा Mumbai दर्शन करत आहोत तेव्हा हाजी अली तर मस्ट आहे, दर्शन करणंच आहे आपल्याला.
आता दोन्ही साईड समुद्रामध्ये आहे रस्ता, समोर आहे दर्गा, तिथे जाऊ.
तर चला बघता बघता आपण आलो हाजी अली दरबारामध्ये आणि इथे अजूनही बांधकाम सुरूच होतं आणि वरती खूप सारी ऊन येत होती, म्हणजे अशी खूप ऊन होती, म्हणजे पाऊस नुकताच येऊन गेलेला आणि ऊन लागली होती. तर ही भीती वाटत होती की आता म्हणजे ही बघा, ही आहे Haji Ali dargah आणि इथे पूर्ण जे तुम्ही मनातल्या इच्छा त्या पूर्ण पूर्ण होतात इथे असं म्हणतात. तर त्याच्यामुळे तुम्ही जेव्हाही कधी याल आणि इथे खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात शूटिंग वगैरे केली जाते आणि याच्यावर खूप सारे गाणे वगैरे आहेत, तर तुम्हाला माहीतच असेल. त्याच्यामुळे आणि इथे मनातल्या इच्छा पूर्ण होतात आणि मला वाटतं ज्या इच्छा आहेत त्या शायद इथे धाग्यांनी वगैरे बांधून काय आहे तर याचं महत्त्व मला माहीत नाही, पण इथे खूप साऱ्या ज्या लेडीज आहेत त्या इथे धागे वगैरे बांधत होत्या आणि मनातल्या इच्छा बोलत होत्या. शायद पूर्ण झाल्या की बांधतात की पूर्ण व्हायला बांधतात ते माहिती नाही. आणि त्याचबरोबर इथे खूप शांतता होती, त्या सगळेजण अशी साईडनी बसून पूजा वगैरे करत होती आणि साईडनी आता मी सांगितल्याप्रमाणे हे आता नवीन नवीन आणखी याचं बांधकाम सुरू आहे. एकीकडे जेवण वगैरे सुरू होतं, तुम्हाला जेवायचं असेल तर. आणि आमच्याकडली सगळी मंडळी इथे बसलेली होती, कारण आज ऊन होती भरपूर बऱ्यापैकी, म्हणजे अगदी पाऊस तर येऊन गेलेला होता आणि मग ऊन लागलेली, तर ऊनही अशी होती, खूप चिडवणारी ऊन होती. तर भाऊंचं वगैरे झालेलं होतं घेऊन वगैरे आणि त्यानंतर मग आता आमचं होतं. आणि त्यात काय झालं, आज आम्ही जेव्हा मुंबईला गेलो होतो तेव्हा होता दसरा त्या दिवशी, आणि त्या दिवशी देवीचा दिवस होता, देवीचा 10वा दिवस झालेला होता आणि त्याचबरोबर तिथे अंबानीच्या हाऊसमध्ये जेवण सुरू होतं. तर आम्हाला जेवायला मिळालं, आम्ही जेवण केलं. बाकी यांचं जेवण व्हायचं होतं, यांची गाडी आधी समोर निघून आलेली, तर यांनी मग इथे हाजी अलीमध्ये येऊन जेवण केलं. तर इथे सुद्धा साईडनी जेवण सुरू होतं, तर इथे जेवण केलं. आणि त्याचबरोबर इथे मस्तपैकी झाडं लावली आहेत दोन्ही साईडनी, दोन्ही मध्ये झाडांचा रो केलेला आहे आणि दोन्ही साईडनी रस्ता आहे, एकीकडे जेंट्स एकीकडे लेडीज. तर आता आमचं झालेलं आहे बघून आणि त्यानंतर इथे येणाऱ्यांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात, आपल्यासुद्धा होतील अशी प्रार्थना करतो आणि आपण इथून आता निघत आहोत, कारण आता आपल्याला आणखी समोर समोर आपल्याला आणखी पाहायचं आहे. तर Mumbai दर्शन स्पेशल ब्लॉग आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला तर हाजी अली आणि भरपूरसे ठिकाणं आणखी आणखी दाखवणार आहे. इथे काहीशी आम्ही फोटोज वगैरे काढले, तर त्यातल्यापैकी हे काही फोटो आहेत, सुंदर आले.
आणि त्यानंतर मग आता आणखी आपण आता निघत आहोत बाहेर. तर इथे जाताना म्हणजे काही म्हणजे मनाला छान नव्हतं वाटत. म्हणजे इथे काही अशी लोकं होती ज्यांना चालता येत नाही, अपंग लोकं होती आणि ती भीक वगैरे मागत होती. त्यांना पाहून थोडंसं मनाला कसं तरी वाटलं, कारण त्यांची परिस्थिती खरंच खूप डाऊन होती. आणि मात्र इथे थोडंसं असं भीती वाटत होती की साईडनी जाऊन, साईडनी बिलकुल म्हणजे हा रोड अगदी असा, याला काठ वगैरे काही नाही आहे, सरळ सरळ रोड आहे, फक्त असं दोरी दोरीनी बांधलेला आहे आणि साईड साईडनी सुद्धा तिथे माणसं बसून असतात. तर हे बघा, इथे थोडीशी भीती यासाठी वाटत होती की साईडनी काही कटघर नाही आहे, काही नाही. इथून बस हा पायी जाण्याचाच रस्ता आहे आणि इथे आम्हाला गाडीसुद्धा दिसलेल्या नाहीत. त्यानंतर मग आम्ही आले येत आहेत, आणखी खूप पाऊस लागला, त्याच्यामुळे इथे जी दुकानं होती तर ती शॉपिंग करण्याची दुकानं वेगळी आणि इथे प्रसादीची दुकानं होती, जिथे आपण म्हणजे हाजी अलीसाठी एखादी म्हणजे जे कोणी गुलाबाची फुलं नेत होते तर कोणी चादर वगैरे नेत होते, त्यांची दुकानं वगैरे इथे होती. आणि हे बघा, इथे इतका जोराचा पाऊस सुरू झालेला की काय सांगावं, अर्धे इकडे अर्धे तिकडे झालेले होते. मग आम्ही इथे येऊन म्हणजे आमचं हाजी अली वगैरे पाहून झालं. त्याच्यानंतर एका जागी आम्हाला थांबायचं होतं, कारण काही जण अजून यायची होती. पाऊस लागल्यामुळे भाऊ वगैरे तिकडे हाजी अलीलाच थांबलेले, आम्ही थोडं समोर निघून आलो. त्याच्यामुळे बघा आता इथे एक रोड आहे, या रोडमध्ये आम्ही येऊन थांबलेलो, कारण आमची टॅक्सी आमची वाट वगैरे बघत होत्या. आम्ही एक टॅक्सी केली आणि दिवसभर फिरलेलो. तर हे टॅक्सीवाले भाऊ आहे ते मस्त फिरवत होते. आणि हे बघा, हा इतका सुंदर रोड होता, अगदी हा पुलिया अगदी असा गोल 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 म्हणजे असं वरती वरती जात आहे असं आहे तो पुलिया. आणि इतका क्लीन अँड क्लिअर पुलिया आहे, खूप सुंदर पुलिया आहे. आणि अशा फास्ट तिथे गाड्या धावत होत्या की काय सांगावं. आणि हा बघा, हा आहे हाजी अली, जो की आपण आत्ता जस्ट बघून आलो. बघा, इथून असं वाटत आहे जणू काही पूर्ण पाण्यामध्येच आहे तो. आणि असं वाटतं तिथे रोड आहे की नाही असं दिसत होतं, पण खरंच तिथे रोड आहे आणि रोडवरनं जाऊ शकतो. आधी म्हणतात की इथे रोड वगैरे नव्हता, असा कच्चा रोड होता जायला, पण आता मस्त झाला आहे. त्यानंतर जाता जाता आम्हाला जे आमचे ड्रायव्हर भाऊ होते ते छान आम्हाला सांगत होते का की इथे हे हे आहे, तिथे ते ते आहे, इथे यांचे घर आहे, तिथे त्यांचे घर आहे. जाता जाताना जे जे आम्हाला पडले तिथे त्यांनी दाखवले. तर हा एक्सपिरियन्स होता, खूप सुंदर होता. म्हणजे माहीत नाही आता याच्यासमोर आपण कधी मुंबईला जाऊ की नाही जाऊ, पण हा मुंबईचं दर्शन खरंच खूप छान होतं आणि खूप छान वाटलेलं. तर हे बघा, हे आहे ईशा अंबानी, म्हणजे मुकेश अंबानीच्या मुलीचं घर, जे की त्यांनी तिला गिफ्ट दिलेलं असं म्हणतात. तर हे हाऊस, डायमंड हाऊस, खूप सुंदर दिसत होतं, अगदी डायमंडसारखंच चमकत होतं ते. त्याचबरोबर आणखी हा पुलिया, म्हणजे अगदी या पुलियावरनं काही मन जात नव्हतं. खूप सुंदर हा पुलिया, जसं जसं जायचं तसं तसं म्हणजे असं गोल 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 फिरत होता, कळतच नव्हतं आपण कोणत्या दिशेला चाललेलो. आणि ते ईस्ट वेस्ट नॉर्थ साऊथ जेव्हा म्हणतात तेव्हा समजत नाही ईस्ट दादर कोणतं आणि वेस्ट दादर कोणतं. तर ह्याच्यामुळे हे कन्फ्युजन होतं, जे की एका दिवसात काही आमचं निघणार नव्हतं. आम्ही हप्ता 7-8 दिवसाचा आमचा टूर होता, पण इथे काही आम्हाला अजूनची रोडची काही माहिती झालेली नव्हती. जेवढी झाली तेवढी झालेली आणि जी जी आम्हाला कळली ती ती माहिती मी तुम्हाला देत आहे. त्याच्यामुळे बघा, एका साईडने पूर्ण तुम्हाला मिळून जाईल जे जे मी तुम्हाला दाखवत आहे, फिल्म स्टार किंवा कोणाचे म्हणजे घरं वगैरे पाहायचं असेल तर. आणि त्यानंतर इथले रोड आणखी तुम्ही.